नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज भेंडी लागवड तंत्रज्ञानाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आवाज क्लिअर येतो की एकदा मला सांगा फक्त. आपण भेंडी पिकातील हवामान, जमीन, लागवड पद्धत, सुधारित जाती, बियाण्याचे प्रमाण, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत आणि काढणी पद्धत या सर्व विषयावर सविस्तर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. भेंडी पीक लागवड करत असताना आपल्याला भेंडी पिकासाठी हवामानात कसल्या प्रकारे आवश्यकता आहे. भेंडी पिकाला उष्ण दमट हवामान हे चांगले मानवते. 22 ते 35 अंश सेल्सिअस तापमानामध्ये भेंडी पिकाची या ठिकाणी वाढ ही चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला. तसेच भेंडी पिकाला जास्त थंडी सहन होत नाही. तसेच 20 अंश सेल्सिअसपेक्षा जर कमी तापमान असेल तर आपल्याला या ठिकाणी भेंडी पिकाची उगवण क्षमता या ठिकाणी कमी झालेली दिसते. जास्त तापमान आणि कमी आर्द्रताच्या काळामध्ये भेंडी पिकाची वाढ ही थांबते. 42 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक जर तापमान असेल तर आपल्याला या ठिकाणी फुलगळ दिसून येते. तसेच उत्पादन या ठिकाणी कमी भेटते. थंडी कमी असल्यास आपण भेंडी पिकाची वर्षभर या ठिकाणी लागवड करू शकतात. दमट हवामानामध्ये भेंडी पिकावर भुरी रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसून येतो. लागवड करण्यासाठी जमीन आणि हंगाम. भेंडी पीक लागवड करण्यासाठी हलकी, मध्यम तसेच भारी जमीन या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. म्हणजेच भेंडी पिकाची लागवड तुम्ही हलक्या, मध्यम, भारी जमिनीमध्ये या ठिकाणी करू शकता. परंतु जमीन ही चांगली पाण्याचा निचरा होणारी पाहिजे. हवामान. भेंडी लागवडीसाठी लागवड ही आपण वर्षभर केली जाऊ शकते. अधिक उत्पन्नासाठी खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये भेंडीची लागवड करणे फायद्याचे ठरू शकते. उन्हाळी हंगामामध्ये आपण भेंडी पिकाची जानेवारीचा दुसरा ते तिसरा आठवडा तसेच मार्च महिन्यापर्यंत आपण या ठिकाणी भेंडी पिकाची लागवड करू शकतो. खरीप हंगामामध्ये आपण जून ते ऑगस्ट महिन्यापर्यंत भेंडी पिकाची लागवड करू शकतो. कोकण विभागामध्ये भेंडी पीक हे रब्बी हंगामामध्ये देखील करतात. सतत पुरवठा करण्यासाठी, भेंडीचा सतत पुरवठा करण्यासाठी आपल्याला भेंडीचा प्लॉट हे 15 ते 20 दिवसाच्या टप्प्याने या ठिकाणी आपल्याला प्लॉट डेव्हलप करायचा आहे. लागवड मशागतीमध्ये आपण एक चांगल्या प्रकारे नांगरणी करून घेणार आहे. 2 ते 3 कुळवण्या करून जमीन भुसभुशीत करायची आहे. हेक्टरी 25 टन घ्यायचे आहे. सरी, वरंबा किंवा सपाट जमिनीवर तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. चांगल्या वाढीसाठी, अधिक उत्पन्नासाठी निंबोळी पेंड आणि कोंबडी खताचा या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. खरीप हंगामामध्ये 2 ओळीतील अंतर 75 ते 60 सेंटीमीटर या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. तसेच उन्हाळी हंगामामध्ये आपण या ठिकाणी 45 सेंटीमीटर या ठिकाणी अंतर दोन ओळीतील अंतर या ठिकाणी ठेवणार आहोत. तसेच दोन झाडातील अंतर आपल्याला 30 ते 45 सेंटीमीटर राहील या हिशोबाने बी टाकायचे आहे. जमिनीचा पोत बघून अंतर कमी जास्त या ठिकाणी तुम्ही करू शकता. प्लॅस्टिक आच्छादनाचा वापर म्हणजेच मल्चिंग पेपरचा वापर. प्लॅस्टिक आच्छादनाचा वाढ ही चांगली होते, तसेच उत्पादन वाढते. जमिनीमधील ओलावा टिकून राहतो. आच्छादनामुळे अधिक प्रमाणात फुलाची संख्या, उत्कृष्ट प्रकारची फळधारणा, जास्त फुटवे आणि फळाचे वजन वाढून उत्पन्नामध्ये वाढ होते. म्हणजेच प्लॅस्टिक मल्चिंगचा जर वापर आपण या ठिकाणी केला तर आपल्याला अशा प्रकारे फायदे या ठिकाणी दिसून येतात. जातीची निवड, सुधारित जाती. जातीची निवड करत असताना या ठिकाणी काही विद्यापीठाच्या जाती आहे, तसेच काही लोकल कंपन्याच्या जाती या ठिकाणी मी तुम्हाला दाखवल्या आहे. विद्यापीठाच्या जातीमध्ये तुम्ही परभणी क्रांती, आर्का अनामिका, फुले कीर्ती, फुले उत्कर्षा, पुसा मखमली, पुसा सावनी या वाणाकडे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तसेच लोकल कंपन्याचे काही वाण आहे, प्रसिद्ध वाण आहे, त्यामध्ये ॲडव्हान्टा कंपनीचं राधिका, नामधारी सीडचं NS 862, तसेच सिजंटा सीडचं OH 517, सेमिनिसचं 1408, तसेच BSFचं सम्राट या वाणाची तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. हेक्टरी 10 किलो बियाणाचा या ठिकाणी वापर करावा. तसेच खरीप हंगामामध्ये तुम्ही 8 किलो बियाणे पुरेसे ठरते. लागवडीचं अंतर, बियाण्याची उगवण क्षमता आणि हंगामानुसार बियाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. खत व्यवस्थापन. भेंडी पिकाला एक अत्यंत महत्त्वाचे खत व्यवस्थापन आपल्याला सुरुवातीच्या काळात करणे हे अत्यंत गरजेचे असते. यामध्ये आपल्याला बेसल डोसमध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे 2 बॅग, त्याचसोबत घ्यायचा आहे आपल्याला 10-26-26 1 बॅग, त्याचसोबत घ्यायचं आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो, त्यासोबत आपल्याला निंबोळी पेंटच्या 2 बॅग घ्यायच्या आहे. जर मिळत असेल, अवेलेबल असेल, उपलब्ध असेल तर तुम्ही या ठिकाणी गांडूळ खत घेऊ शकतात 500 किलो. हे सर्व एकत्र करून आपल्याला आपल्या भेंडी पिकाच्या बेडवर टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही ठिबक आथरून घेऊ शकतात आणि मल्चिंग पेपर टाकून या ठिकाणी भेंडी पिकाची लागवड करू शकतात. रोग व कीड. भेंडी पिका कोणत्या येतात याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. रोगामध्ये आपल्याला भेंडी पिकावर भुरी, केवडा, पानावरील ठिपके, येलो मोझॅक आणि मर इत्यादी रोग दिसून येतात. तसेच किडीमध्ये फळ पोखरणारी अळी, खोडकीड, मावा, तुडतुडे, लाल कोळी येते. एकात्मिक व्यवस्थापन कसे करायचे त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. जमिनीत एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन करत असताना आपल्याला या ठिकाणी जमिनीचे खोल नांगर करून घेणे हे गरजेचं आहे. तसेच पांढरी माशी, फुलकिडे, तुडतुडे.
निळे किंवा पिवळे चिकट सापळे आपल्याला वापरायचे आहे. कीडग्रस्त झाड शेतामधून आपल्याला आपल्या शेतामध्ये एखादं झाड कीड व रोगग्रस्त दिसले तर आपल्याला ते उपटून नष्ट करायचे आहे. किडीचे व्यवस्थापन करत असताना 5% निंबोळी अर्क असलेले या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. प्रत्येक 10 ओळीनंतर आपल्याला एक ओळ झेंडूच्या फुलाची लागवड करायची आहे. किडीची आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही रासायनिक कीटकनाशकाचा वापर करू शकता. काढणी लागवडीपासून फुल लागायला 35 ते 40 दिवसांनी सुरुवात होते. त्यानंतर 55 ते 65 दिवसानंतर आपण या ठिकाणी तोडणी करू शकता. साधारण 2 ते 3 इंचाचे लांब भेंडीची तोडणी तुम्ही करू शकता. एक दिवसाआड काळजीपूर्वक तोडणी करावी. तोडणीनंतर भेंडी सावलीत ठेवावी. फळाच्या आकारानुसार वर्गवारी काढून बाजूला करावे आणि नंतर आपण या ठिकाणी मार्केटला आपली भेंडी पाठवू शकतो. अशाच फळवर्गीय भाजीवर्गीय पिकाबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. आपण प्रत्येक शनिवारी 8 वाजता शेतकऱ्यांसाठी एक सविस्तर माहितीचे लाईव्ह घेत असतो. त्यासाठी चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.